नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर तुमचं परत एकदा स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज तर दिवसभर मी काही केलं नाही आहे because आज खूप मला बरं वाटत नव्हतं, तर म्हणून मी झोपून होती. आता उठले, आंघोळ केली आणि जस्ट जेवले. तर आज मे बी मी बाहेर जाईल तर तुम्हाला दाखवेलच. आणि तुमच्याकडे पाऊस पडतो आहे का? म्हणजे इथे नॉर्मल रिमझिम पाऊस आहे, जास्त नाही आहे पण नॉर्मल रिमझिम पाऊस आहे, तो तुम्हाला दाखवतो. तर आता आम्ही निघालो आहे माझ्या सासूबाईंकडे, म्हणजे मम्मींकडे जातो आहे असंच भेटायला, कारण घरी बसून खूप बोर झालं आहे मला.
ॲक्च्युली आज पण मी तुम्हाला दिसायचं कारण हेच आहे की आजपासून माझी नाईट शिफ्टची ड्युटी चालू झाली आहे, त्यामुळे आता मी डेमध्ये घरी असणार आणि रात्रीचं कामावरती जाणार.
हां, <laughs> म्हणजे मला भेटायला येशील तू ना?
<laughs>
<laughs> हा
येणार ना.
हाय तरी का.
पहिले तोंडातली मशरी थुकून ये.
हम्म.
<laughs>
इथे आम्ही दुकानात आलो होतो काहीतरी खायला घ्यायला, कारण खूप गोड खायची इच्छा होत होती. सो खायला घ्यायला आलो होतो आम्ही दोघे. तर आज आम्ही बाहेरून जेवायला मागवलं मिसळ पाव आहे. इथे मोनिका आहे, मोनिका पण सेम मिसळ पावच खाते. आणि मम्मीने ऑर्डर केली आहे चायनीज, खाऊन भेटूया. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.